नमस्कार, मी लोकपत्रकार तुमच्या समोर एक आव्हान घेऊन येतोय. रोज क्रॉसलाईन लिहिणारा, परखड लिहिणारा, बहुतेकांना न आवडणारं, अनेकांना आवडणारं अशा साधक बाधक प्रतिक्रिया घेऊन गेली अनेक वर्ष तुमच्यामध्ये पत्रकारिता करणारा हा भागवत तावरे तुमच्यासमोर यासाठी येतोय की आज मला तुम्हाला काहीतरी मागायचं आहे. ईश्वर अल्लाह तेरो नाम सबको सन्मती दे भगवान असे म्हणणारे आम्ही माणसं, आम्ही गुन्ह्या गोविंदाने राहणारी माणसं, आम्ही सारे जहां से अच्छा हिंदोस्तां हमारा अशी म्हणणारी माणसं, सलोख्यावर भाषणं करणारी माणसं, आम्ही सगळे कसे एक आहोत, आम्ही सगळे कसे नेक आहोत ही सांगणारी माणसं, कुठल्या तरी एका मुद्द्यावर, कुठल्या तरी एका निवडणुकीवर, कुठल्या तरी जात धर्मावर आणि कुठल्या तरी जातीपातीच्या राजकारणामध्ये आम्ही विभागून जातो आणि सगळं अगदी एवढ्या सराईतपणे हे सगळं होतं, एवढं सगळं कुठल्याही अडचणीशिवाय होतं. मला असं वाटतं की याच्यावर आपण विचार केला पाहिजे की हे असं का होतं. कुठल्या तरी एक व्यक्ती, कुठल्या तरी एक एक घटक, कुठली तरी एक वृत्ती, कुठली तरी एक पोस्ट आमच्या वर्षानुवर्ष चालत आलेल्या सलोख्यावर आघात कसा करू शकते? कुठेतरी आम्ही चुकतोय, कुठेतरी आम्ही कमी पडतोय. कुठला तरी एक पोरगा गावात बसून, कुठल्या तरी एका डोंगर दर्यामध्ये बसून, फक्त त्याच्याकडे नेट आहे आणि एक दीड जीबीचा पॅक आहे, तो एक पोस्ट करतो आणि आमच्या सगळ्यांच्या सर्वांना कामाला लावतो. हे कसं होतं? एक व्यक्ती आमच्यामध्ये भांडणं लावू शकते, एक पोस्ट दोन जातीमध्ये भांडणं करू शकते. ही आमची हार आहे, हा आमचा नैतिक पराभव आहे. आम्ही गेली अनेक वर्षे सलोख्याच्या गप्पा मारतो, आम्ही अनेक वर्ष एकमेकांच्या सौख्याच्या, सौहार्दाच्या, सद्भावाच्या गप्पा मारतो, मात्र आम्ही खऱ्या अर्थाने एक नाही आहोत. हे जर कुणी सिद्ध करत असेल तर ती एक समाजकंटकाने केलेली एक पोस्ट. प्रकर्षाने मला माझ्या जिल्ह्याच्या लोकांना आव्हान करायचं, या बीड जिल्ह्याला इथला प्रशासक, इथला शासक, इथली पोलीस यंत्रणा दिवस रात्र यासाठी झटते की तुमच्यामध्ये भांडणं होऊ नयेत. का? तुमच्या समाजामधल्या दोन घटकांमध्ये, दोन समाजामध्ये, दोन गल्ल्यांमध्ये, दोन गावांमध्ये, दोन व्यक्तीमध्ये झालेलं भांडण याचा परिणाम तुमच्याला भोगावा लागतो, या जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षकांना नाही. या जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक नंदकुमार कशासाठी झटतात? त्यांना त्यांची ड्युटी ही आहे की एखादा क्राईम घडल्याच्या नंतर तो गुन्हा दाखल करणे आणि कोर्टाच्या समोर ती केस घेऊन जाणे, हे पोलीस यंत्रणेचं काम आहे. मात्र बीड जिल्ह्याची पोलीस यंत्रणा अहोरात्र यासाठी काम करते की या जिल्ह्याचा सलोखा टिकला पाहिजे. म्हणून आम्ही समजून घेतलं पाहिजे. आम्ही नारायणगड, भगवानगड, अरे याच्या पायथ्याशी, याच्या परिघामध्ये, याच्या भक्तिभावामध्ये उभा राहिलेला समाज आहोत. खरं म्हणजे आम्ही भगवान बाबा आणि नारायणगडाच्या वारकरी संप्रदायाच्या विचाराने जर घडलेली पिढी असू तर, आणि एका एका पोस्ट नंतर, एका समाजकंटकाच्या आव्हानाच्या नंतर जर आमच्यामध्ये भांडणं होत असतील, जर आमच्यामध्ये तेढ होत असेल, आमच्यामध्ये तणाव निर्माण होत असेल, तर आम्हाला भगवान बाबा आणि नारायणगडाचं नाव घेण्याचा नैतिक अधिकार नाहीये.
आम्ही कुठेतरी कमी पडतोय. एक समाज कंटक कुठेतरी बसून एक पोस्ट टाकतो आणि आमच्यामध्ये दुही, आमच्यामध्ये तणाव आणि तेढ निर्माण होत असेल तर आम्ही याचा विचार केला पाहिजे की असं का होतं आणि आम्ही हे रोखलं पाहिजे, यासाठी काय केलं पाहिजे याचा सुद्धा विचार केला पाहिजे. अरे एक मुस्लिमांचा शफीक भाऊ, एक वंजारी समाजाचे आमचे संतोष ढाकणे आहेत, एक मुस्लिमांचा अजमेर मनियार आहे, धनंजय गुंदेकर आहेत आमचे मार्केट कमिटी डायरेक्टर, अरे गणेश काळे, जालिंदर काकडे, गणेश तांबे, असे कित्येक माणसं, विक्रम तंबरेसारखे माणसं, आमची शीतल साखरे आहे, असे अनेक तरुण या समाजामध्ये सलोखा कायम ठेवण्यासाठी काम करतात. असं एक पोस्ट बघितली तुम्ही बाळासाहेब सानपांची, मुंडेवाडीच्या व्हिडिओ व्हिडिओच्या नंतर आलेली बाळासाहेब सानप यांची पोस्ट या समाजामध्ये सलोखा वाढवणारी आहे. आम्ही हे समजून घेतलं पाहिजे. अरे कोण लोक आहोत आपण, आपलं काम काय आहे, आपली नैतिक जबाबदारी काय आहे? अरे आमचा माजलगावचा कुरेशी बघा, आमचा परळीचा मुंडे बघा, अरे आंबेजोगाईमध्ये अनेक लोक आहेत ज्यांना हे नको आहे. मग या जिल्ह्यामध्ये शांतता असावी अशी वाटणारी संख्या लाखोमध्ये आहे आणि या समाजामध्ये भांडणं व्हावीत अशी वाटणारी संख्या बोटावर मोजण्या इतकी आहे. पण ही बोटावर मोजण्या इतकी लोक जिंकतात आणि आमच्यासारखी लाखो लोक वर्षभर सलोख्यासाठी काम करणारी हरतात. तीन हजार पोलिसांची कुमक घेऊन असणारी पोलीस अधीक्षक हतबल होतात का? कारण की कुठल्या तरी समाजकंटकाच्या एका पोस्टला कुणीही प्रतिबंध करत नाही, कुणीही त्याचा प्रतिवाद करत नाही, कुणीही त्याला चूक म्हणत नाही आणि म्हणून ते फोपावतं. म्हणूनच आज एक आव्हान तुमच्यामध्ये घेऊन येतोय, मला एक सलोख्याची आर्मी उभा करायची. आम्ही आर्मी म्हणलं की युद्ध समजतो, आर्मी म्हणलं की लढा, आर्मी म्हणलं की रक्तपात. नाही, आता ही आर्मी सलोख्यासाठी असणार आहे आणि म्हणून ह्या सलोख्याची आर्मी या जिल्ह्यामध्ये मला उभा करायची. आणि म्हणून ही आर्मी येणाऱ्या काळामध्ये काय करणार आहे याचा एक रोड मॅप आम्ही उभा करणार आहोत. या जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक, या जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी, या समाजामधले समाज नेतृत्व आणि या जिल्ह्यातल्या सर्व घटकांना माझं आव्हान आहे की या सोशल आर्मीमध्ये, या सलोख्याच्या आर्मीमध्ये तुमची एक जबाबदारी निश्चित होणार आहे. आमची जबाबदारी आहे, पोलीस अधीक्षकांची एकट्यांची जबाबदारी नाही की हा समाज शांत राहिला पाहिजे. या समाजामध्ये शांतता प्रस्थापित करण्यासाठी आमची सर्वांची जबाबदारी. म्हणून हे आव्हान घेऊन आज तुमच्या समोर येतोय. सोशल मीडियामध्ये, समाज माध्यमांमध्ये, फेसबुक, इंस्टाग्राम, ट्विटर याच्यावरती जे पोस्ट करून समाजकंटक आपला तेढ पेरतात त्याला प्रतिवाद करण्याची काम आम्हाला करावं लागणार आहे आणि आम्हाला ह्यासाठी आर्मी म्हणून समोर जावं लागणार आहे. काय होतं, एखादा कुठला तरी एक व्यक्ती एक पोस्ट करतो ज्याच्यामध्ये एका जातीचा एका जातीचं समर्थन असतं आणि एका जातीचा विरोध असतो. आम्हाला तात्काळ त्याच्यावर युक्तिवाद करायचा आहे. एक कुठल्या तरी एका समाजामधल्या एका समाजकंटकांनी दुसऱ्या समाजाचा दुराग्रह केला असेल तर त्याच समाजातल्या लोकांनी त्याला तात्काळ येऊन सांगायचं, मूर्खा, हे चूक आहे. ज्या समाजाचा दुराग्रह केला जातोय, ज्या जातीचा द्वेष केला जातोय, त्या जातीने प्रतिवाद केला तर परिणाम येणार नाही. फॉर एक्झाम्पल, मराठा समाजामधल्या एका व्यक्तीने चुकीची पोस्ट केली, त्याला मराठा समाजातल्या मुलांनी प्रतिवाद केला पाहिजे, जाऊन म्हटलं पाहिजे की अरे हे चूक आहे. वंजारा समाजामधल्या एखाद्या मुलांनी चुकून एखादी पोस्ट चुकीची केली आहे, त्याला वंजारा समाजामधल्याच मुलांनी काम केलं पाहिजे की नाही हे चूक आहे.
आणि मी ही आव्हान करताना माझ्या हक्काची काही मित्रमंडळी, मी त्यांना आव्हान करणार आहे, आपली जबाबदारी वाढलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये कोण कुठला नालायक माणूस कुठली एक पोस्ट करेल आणि त्याची भुगतान, त्याचा परिणाम आणि त्याची परतफेड या पूर्ण समाजाला करावी लागेल. आणि ही करत असताना आम्हाला आमचं रक्त व्हावं लागेल. आमच्यातलं बंधुत्व, आमच्यातला सलोखा, आमच्यातलं सख्य धुळीला मिसळल फक्त एका पोस्टमुळं, जर आम्ही त्याचा प्रतिवाद केला नाही तर. आम्हाला हा प्रतिवाद करावा लागेल. अरे सोशल मीडियामध्ये एक पोस्ट या समाजामध्ये भांडणं लावू शकते, हे समाजाचा किती मोठा पराभव आहे. अपराधिक भावना वाटते माझ्यासारख्या पत्रकाराला की अरे वर्षानुवर्ष आम्ही काम करतो आणि आमच्यामध्ये सलोखा निर्माण करण्यासाठी आम्हाला आव्हानं करावी लागतात. अरे मुळात हा सलोखा हा शब्द चुकीचा आहे. मला काल रिपोर्टरच्या संपादकीयमध्ये पहिली ओळ अशी होती की सलोखा हा शब्द आम्ही मानत नाही. खरी गोष्ट आहे. अरे ज्या सभ्यतेमध्ये, ज्या भारतीय सभ्यतेमध्ये, ज्या भारतीच्या ज्या भारताच्या माती आणि माणसामध्ये सख्य सलोखा अंगभूत आहे, त्यासाठी निर्माण करण्याची काय गरज आहे? एखादी गोष्ट मूळ समाजामध्ये आहे आमच्या. सलोखा हा आमच्या समाजाचा स्थायी भाव आहे. गंगा जमुना तहजीब ही आमची परंपरा राहिलेली आहे. अरे आम्ही एकीकडे धर्माधर्मामधला वाद कमी करतो आणि दुसरीकडे आम्ही जाती जातीमध्ये भांडणं लावतो. अरे कुठे चालला हा समाज? हिंदू मुस्लिमांमध्ये आज कुठलाही तेढ नाही. अरे आमच्याकडे एखादी घटना होती, तात्काळ शफीक भाऊ पळत येतो. अनेक युवक, अनेक तरुण, अनेक जबाबदार लोक यासाठी काम करतात. आणि आता मात्र आम्ही जाती जातीमध्ये दुभंगलो. अरे भगवान बाबांना भगवान बाबा नाव हे माणिक बाबांनी दिलं. भगवानगड उभा करत असताना अनेक मराठा नेतृत्वांनी तिथं दगड पुरवली. अहो बीड जिल्ह्यातून दगड गेली. आजही ओबीसीचे अनेक बांधव नारायणगडाची न चुकता वारी करतात. आमचा गणेश काळे सपत्नीक जातो नारायणगडावर. आम्ही हे समजून घेतलं पाहिजे राजा हो. अरे कुणीकडे चाललो आम्ही? चांगले चांगले कपडे घालणारे, आम्ही चांगले फोन वापरणारे. अरे अरे उन्हाळा लागला तर आम्ही कंपल्सरी फिरायला जाणारे, आम्ही फिरायला गेलंच पाहिजे असं म्हणणारी प्रगत माणसं आहोत. कुठल्या मागास विचारामध्ये आम्ही अडकलो राजा हो जातीपाताच्या? कुठेतरी चुकतंय आणि हे थांबलं पाहिजे. म्हणून सोशल मीडियावर जर कोणी चुकीची पोस्ट करणार असेल, जर दोन समाजामध्ये दोन जातीमध्ये तेढ आणि तणाव निर्माण करणार असेल, तर त्या पोस्टचा खुरपूत समाचार घेण्यासाठी आता आम्हाला पुढे यावं लागणार आहे. आणि त्याला आम्ही म्हणू सलोख्याची आर्मी, ज्या आर्मीचं नेतृत्व या जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक करतील, या जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी करतील, या जिल्ह्याचे सजग नागरिक करतील, या जिल्ह्यातले सजग पत्रकार करतील. आणि या जिल्ह्यातला जो व्हिडिओ हे पाहत असताना हे समजतोय की मला याच्यावर काम करायचंय, म्हणून सलीम शेख सारख्या, आमच्या राजू कुरेशी सारख्या अनेक बांधवांना माझं आव्हान आहे की आता आम्हाला एक सलोख्याची आर्मी म्हणून पुढे यायचंय, कारण ही काळाची गरज आहे. धन्यवाद. पुन्हा बोलत राहू. मी तुमचा लोकपत्रकार.